इंडिया टाइम्स न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून समाजातील अनुसूचित जाती, जमाती तथा मागास घटकाला देण्यात येणाऱ्या आरक्षणाविरोधात वक्तव्य केले होते. काँग्रेसच्या राहुल गांधी यांच्या संविधानाविरोधातील सदर वक्तव्याविरोधात संपूर्ण राज्यभर संतापाची लाट उसळली असून त्याच अनुषंगाने अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून युवासेना, महिला आघाडी यांच्या सक्रिय तसेच उत्स्फूर्त सहभागातून तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. तसेच राहुल गांधी यांच्या आरक्षणाविरोधातील वक्तव्याचा निषेध करीत त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. सदर निषेध आंदोलनाला शिवसेनेचे संदीप देशमुख, गणेश लाटे, अमर तांडले, राजकुमार जमखंडीकर डांगे तसेच युवासेना शहर अध्यक्ष निशांत पाटील, शहर सचिव अजिंक्य पाटील, मुकेश गांगुर्डे, रवींद्र पवार, सूरज कांबळे तसेच महिला आघाडीचे डॉक्टर विद्या सातपुते, रमा पारधे, लीना पाटील, अपेक्षा बद्रिके तसेच शिवसैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेसच्या राहुल गांधी यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आरक्षण विरोधी वक्तव्याचा युवासेना, महिला आघाडी तसेच शिवसेनेच्या माध्यमातून जोरदार निषेध करण्यात आला. Bureau report, India Times News.
Bharat Ratna doctor Babasaheb आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वर्गाला पुढे जाण्यासाठी दिलेलं जे आरक्षण आहे, त्या आरक्षणाविरोधामध्ये राहुल गांधी साहेबांनी जे काही वक्तव्य केले, त्याचा आम्ही जाहीर निषेध अंबरनाथ शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडी यांच्या वतीने करत आहोत इथे. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं.